नाशिक शहरासह ग्रामीण भागात राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात गेल्या 4 दशकांपासून कार्यरत असणाऱ्या आणि सिन्नर विधानसभा मतदारसंघातून 5 वेळा निवडून आलेले कृषी मंत्री नामदार माणिकराव कोकाटे यांच्याकडे राज्याच्या कृषी मंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. राष्ट्रवादीकडून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर मोठा विश्वास दाखवला आहे. अजित पवार यांनी बळीराजाचे नेतृत्व करण्यासाठी दिलेल्या जबाबदारीनंतर माणिकराव कोकाटे मित्रपरिवाराच्या वतीनं भव्य नागरी सोहळ्याचं आयोजन गुरुदक्षिणा हॉलमध्ये करण्यात आलं होतं. दिलखुलास स्वभावामुळे कमावलेला लोकसंग्रह, जातीधर्माच्या पलीकडे जाऊन केलेलं समाजकारण, राजकारण आणि मित्र हीच संपत्ती समजून आतापर्यंत केलेली राजकीय वाटचाल ही कोकाटे यांची जमेची बाजू आहे. या सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षपदी श्रीराम शेटे तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार सुरेश भटेवरा, आमदार देवयानी फरांदे, डॉक्टर RP Deshpande, आमदार सीमा हिरे, शिवसेना जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, विष्णुपंत म्हैसधुणे, लक्ष्मण सावजी, रंजन ठाकरे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना शाल, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र देत त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. राजकीय क्षेत्रातच नव्हे तर नाशिक जिल्ह्यातील विविध संस्था, संघटनांशी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे विशेष संबंध असल्यानं या सत्कार सोहळ्याला सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी तसेच सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या नागरी सत्कार सोहळ्याचं नियोजन ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट जयंत जायभावे, ॲडव्होकेट नितीन ठाकरे, माजी खासदार देविदास पिंगळे, प्रकाश बनकर, शरद आहेर, अजय बोरस्ते, अनिल चौगुले, निवृत्ती अरिंगळे, हेमंत धात्रक, डॉक्टर प्रदीप पवार, संदीप नाटकर, शैलेश गोसावी, सलीमभाई शेख, गुरुमित बग्गा, देवानंद बिरारी, वसंतराव मुळाणे, यशवंत सिंग, जगदीश होळकर, सुनील भाईबंग आदींसह मित्रपरिवारानं केलं होतं.
पुन्हा काँग्रेसमधून ती निवडणूक लढवावी लागली, पुन्हा निवडणूक जिंकलो. पुन्हा आता काँग्रेस संपल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या आधी नरेंद्र मोदी साहेब केवढं मोठं वारं होतं, नुसतं तिकीट घ्या निवडून या, तिकीट घ्या निवडून या असं झालं. मीच हरलो, बाकी सगळे निवडून आले. मी म्हटलं काय झालं काही कळत नाही, म्हटलं हे काय आपल्याला धार्जिणे नाही. बरं, पुन्हा पवार साहेब राष्ट्रवादी पक्षात गेलो, पुन्हा तिथे निवडून आलो, पुन्हा हे दोन पक्ष झाले.
मग पुन्हा काय करायचं? मी म्हणलं नाही, आता आपल्याला दादांसमोर जायचं. मग दादांच्या बरोबर गेलो आणि दादांच्यामुळेच मला हे पद या ठिकाणी मिळालं. त्यामुळे खऱ्या अर्थानं जर आपल्याला आभार मानायचे असतील तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचेच आभार मानले पाहिजे. कारण मग रामाला तरी 14 वर्ष वनवास झाला, मला तर 28 वर्ष वनवासाची वेळ आली. हा वनवास माझा अजितदादाने दूर केलेला आहे आणि हे काम करण्याची चांगली संधी या निमित्ताने दिली आहे. या काळामध्ये अख्ख्या या सगळ्या माझ्या प्रवासामध्ये इतके मित्र मिळाले की त्याची तुलनाही करता येते. कुठेही कोणत्याही गावामध्ये गेलो तर किमान 10-5 मित्र तर माझे आहेच आहे. नाशिक जिल्ह्यातली जेवढी गावं आहेत त्या प्रत्येक गावामध्ये 2-4 माझे वर्गमित्र आहेत, मित्र आहेत, कॉलेजचे आहेत, त्या काळचे, आजचे आहेत. आता परिस्थिती बदलली कॉलेजची. आजच्या परिस्थितीमध्ये कॉलेजमध्ये कुणी ओळखू येत नाही. आजच्या परिस्थितीमध्ये कॉलेजमध्ये एंट्री केली तर समजत नाही कोण कुठे जावं काय नाही. सगळ्या इमारती झाल्या आहेत, विद्यार्थ्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. त्या काळामध्ये फार कमी होतं. त्या काळामध्ये नाशिक एवढंच होतं फक्त. नाशिक सोडून बाहेर अजिबात डेव्हलप झालेलं नव्हतं. इथं कॉलेजमध्ये सुद्धा हा तुमचा तिकडचा महात्मा गांधीचा आपला महात्मा गांधी रोड होता तेव्हा, म्हणजे सॅच्युरेशन झालं, मेन रोड आणि महात्मा गांधी रोड आला आणि वरती मग तिकडे कॉलेज रोडला काहीच नव्हतं, कुठेच काही नव्हतं. रस्ता अगदी 375चा एक रस्ता होता, सिंगल रोड, बसेस फक्त यायची आणि अजिबातच काही नाशकामध्ये नव्हतं. म्हणजे 1975 ते या ठिकाणी 2025, 50 वर्षाचा काळ आपण लक्षात घ्या. 50 वर्षाच्या काळामध्ये प्रचंड बदल झाला. मी मायओन टेलरला शालीमारला माझे मित्र आहेत मायओन टेलर इनामदार, त्यांच्या दुकानावर जाऊन बसायचे संध्याकाळी. सगळे जिल्ह्यातले माझे मित्र तिथे येऊन मला भेटायचे, नाशिक शहरात येऊन भेटायचे, कधी मुन्ना शर्माच्या हॉटेलवर. म्हणजे असा मित्रपरिवारामध्ये दिवस काढले आणि मला नाशिक इतकं भावलं की मी नाशिक कधी सोडलंच नाही. माझं अफिलिएशन नाशिक बरोबर आहे. हे माझं मी या कॉलेजच्या या रस्त्याने जात असताना, कधीही कॉलेज कॅम्पस ओलांडत जात असताना मला सारख्या माझ्या मागच्या आठवणी या ठिकाणी आठवत असतात, कारण अफिलिएशन माझं त्या कॉलेज बरोबर आहे. माझं अफिलिएशन महाराष्ट्रातल्या जनतेबरोबर आहे, माझं अफिलिएशन माझ्या गावाबरोबर आहे, माझ्या मतदारसंघाबरोबर आहे. या जनतेविषयी, या मातीविषयी माझ्या मनामध्ये नाळ जुडलेली आहे, त्याविषयी मला आपुलकी आहे, आदर आहे. आणि म्हणूनच सातत्याने मला असं वाटतं की काही ना काहीतरी नवीन आपण लोकांना दिलं पाहिजे. आजच्या घडीला ज्या काही अपेक्षा आमच्या सन्माननीय सर्व सहकारी मित्रांनी केल्या आहेत किंवा आमदारांनी केल्या आहेत, त्या अपेक्षा त्या रास्त आहेत. कारण म्हणजे कृषी खातं हे 50% डायरेक्ट या ठिकाणी कॉन्टॅक्टमध्ये आहे, 50% शेतकऱ्यांशी डायरेक्ट या ठिकाणी संबंधित आहे, पण 100% लोकांशी या ठिकाणी निगडीत आहे. कारण शेवटी अन्नधान्य तर तुम्हाला शेतीमधूनच मिळणार आहे, जेवण तर तुम्हाला शेतीतून मिळणार. तुम्ही इथं राहा, लंडनला राहा, नाही तर आणखी कुठे राहा, जगभरात कुठे राहा तुम्ही, तुम्हाला अन्नधान्याशिवाय पर्याय नाही. मग अन्नधान्य चांगल्या प्रतीचं कसं निर्माण होईल, अन्नधान्यामध्ये तुम्हाला रासायनिक खताचा वापर कसा कमी होईल, अन्नधान्यामध्ये सेंद्रिय खतं कसे निर्माण, सेंद्रिय उत्पादन कसं निर्माण होईल, सेंद्रिय खतांचा वापर जास्त कसा करता येईल, यासाठी या महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. याच्यामध्ये उत्पादन खर्च कमी करायचा आहे, उत्पादित जे काही माल आहे तो जास्तीची कॅपॅसिटी वाढवायची, शिवाय या सगळ्यांना मार्केट मिळवून द्यायचे आहे. म्हणजे अनेक प्रकारचे प्रयत्न शेतकरी हे स्वतःच्या या ठिकाणी युक्तीवर करतात. नाशिकचा शेतकरी खरोखर हुशार आहे. मी त्याला मानलं पाहिजे की अतिशय प्रयोगशील आहे आणि हुशार आहे. स्वतः प्रयोग करतो, स्वतः या ठिकाणी बदल घडवतो. तो काही डॉक्टरेट नाही, तो कुठल्याही प्रकारचा अभ्यास नाही, पण प्रयत्नवादी शेतकरी आहे. मला त्या शेतकऱ्याचा सुद्धा खूप अभिमान आहे. आज नाशिक दोन चार गोष्टीमध्ये आज किरण चव्हाण बायोडायव्हर्सिटी पार्क उभा केला आहे, त्यामुळे नाशिकचं नाव होतंय. आज आमचा विलास शिंदेने सह्याद्री अग्रो प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्याची कनेक्टिव्हिटी वाढवली आहे, माल एक्सपोर्ट करण्याची अनेक साधनं निर्माण केली आहेत. आज जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारचे कोल्ड स्टोरेज, प्रिकुलिंग युनिट या ठिकाणी उभे आहेत, दिमागात उभे आहेत. काही व्यापाऱ्यांचे आहेत, काही शेतकऱ्यांचे आहेत, काही कंपन्यांचे आहेत. उमेदच्या माध्यमातून अनेक महिला या ठिकाणी कार्यरत आहेत आणि नवीन नवीन टेक्निक या ठिकाणी या शेती या क्षेत्रामध्ये येत आहे. हे सर्व टेक्निक आपल्याला करावं लागेल. शेट्टी साहेब, पूर्वीसारखं नाही आहे, आपल्याला बारमाही पाणी मिळणारच नाही, ते दिवसच नाही, ते बारमी सुद्धा करू नका, त्यात वेळ खर्च करू नका. पाण्याचा वापर कसा शेतीमध्ये कमी होईल त्यावर लक्ष घाला, कारण पाणी मर्यादित आहे, पाण्याला लिमिटेशन आहे, मर्यादा आहे, यापेक्षा पाणी वाढू शकत नाही. त्यामुळे आपल्याकडे गोदावरी खोऱ्यामध्ये तुटीचं खोरं असल्यामुळे पाणी साठवणूक जरी जागा असली तरी तुम्हाला पाणी साठवता येणार नाही, कारण शेवटी तुमच्याबरोबर महाराष्ट्रातल्या इतर लोकांना सुद्धा पाण्याची अपेक्षा आहे. आपल्याला जर या ठिकाणी बादलीवर पाणी मिळालं तर लोटावर पाणी तर त्यांना मिळालं पाहिजे. शेवटी तीही माणसं आहेत, त्यांनाही काहीतरी न्याय मिळाला पाहिजे. आणि कितीही केलं तर 27% इरिगेशन फक्त महाराष्ट्राचं आहे. आज 27%मध्ये या नदीजोड प्रकल्पाने जरी या ठिकाणी पाणी आणलं तरी सुद्धा 31%च्या पुढे महाराष्ट्र बागायती होऊ शकत नाही. मग 31%च्या पुढे होऊ शकत नाही याचा अर्थ काय की 70% जमीन ही जिरायत आहे. मग 70% जमिनीमध्ये जिरायतीमध्ये घेणारे जे पिकाचे वाहन आहेत त्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे, सरकारने त्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. मिलेट्स आहेत मोठमोठ्या प्रकारचे, आदिवासी भागामध्ये उत्पादन जे काय तृणधान्य निर्माण होतंय किंवा कडधान्य या ठिकाणी आपण निर्माण करतोय, त्यासाठी बाजारपेठा निर्माण केल्या पाहिजे. आणि आजच्या घडीला लोकांना अवेअरनेस निर्माण झाला पाहिजे की आपल्याला सेंद्रिय या ठिकाणी उत्पादकाकडे जायचं आहे, सेंद्रिय उत्पादन खायचं आहे. मला काल माझ्या मतदारसंघातल्या एका गावचे आमचे तरुण मुलं 20-25 मुलं आले आणि त्यांनी मला सांगितलं की डॉक्टर अविनाश पोळ म्हणून आहेत, त्यांच्याशी आम्ही संपर्कात असतो रोज 15 दिवसांनी 20 दिवसांनी आमचं रोज या ठिकाणी ऑनलाईन या ठिकाणी VC असते आणि VCवरती आम्ही या ठिकाणी टोमॅटो उत्पादन संदर्भात चर्चा करतो. आम्हाला 13 लाख रुपये टोमॅटोला या ठिकाणी खर्च आला आणि 1 कोटी 13 लाख रुपये 19 लाख रुपये आम्हाला या ठिकाणी उत्पादन झालं. म्हणजे अशा प्रकारे जर त्यांना उत्पादन मिळत असेल तर इतर शेतकऱ्यांना का मिळत नाही किंवा प्रचार आणि प्रसार त्याचा का होत नाही? पण प्रचार आणि प्रसारामध्ये या ठिकाणी कुठेतरी सरकार कमी पडतंय, लोकांचं प्रबोधन करण्यामध्ये आपण कुठेतरी कमी पडतोय आणि म्हणून चांगल्या पद्धतीचं अन्नधान्य आज समाजातल्या लोकांकडे येत नाही. त्यामुळेच मी अनेक वेळा लोकांना सांगतो की जर तुम्हाला तुमचं आरोग्य आणि तुम्हाला तुमचं शरीर खऱ्या अर्थानं मेंटेन करायचं असेल तर तुम्ही एकदा दवाखान्यात जाऊन या आणि कॅन्सर हॉस्पिटलला मुद्दाम जाऊन या. कॅन्सर हॉस्पिटलला गेल्यानंतर कळतं की आपल्याला परमेश्वराने काय दिलेलं आहे, आपल्याजवळ काय ताकद आहे आणि या आरोग्याचं या शरीराचं जतन करायचं असेल तर आपल्याला खाण्यापिण्याची पथ्य पाळावी लागतील.